निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो व तुमच्या मनातील ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या सर्व इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करोत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जिथे सर्व असमर्थ, जिथे सर्व असमर्थ, तिथे माझे श्री स्वामी समर्थ, माझे श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ वटवृक्ष मंदिर अक्कलकोट या ठिकाणी सगळ्यांनाच जायची खरंच खूप इच्छा असते. जे स्वामी भक्त आहेत, जे स्वामी सेवेकरी आहेत, त्यांना असं वाटत असतं की आयुष्यात जीवनात एकदा तरी मला अक्कलकोटला जायचं आहे. पण हे तितकंच खरं आहे की तुमच्याकडे पैसा, वेळ आणि तुमचं नशीब असून उपयोग नसतो, कारण जेव्हा आपले महाराज तुम्हाला भेटायला बोलवणार तेव्हाच तुम्ही त्यांच्या दर्शनासाठी जाणार, हे तितकंच शाश्वत सत्य आहे. हे तुम्हाला आणि मला माहीत आहे. स्वामी भक्त होण्यासाठी खूप साऱ्या परीक्षा द्याव्या लागतात. असंच कोणी स्वामी भक्त स्वामी सेवेकरी होऊ शकत नाही. जेव्हा नवीन स्वामी भक्त स्वामी सेवा करायला लागतो तेव्हा स्वामी त्यांच्या इच्छा लगेच पूर्ण करतात, पण हळूहळू स्वामी त्यांना इतक्या कठीण परीक्षा देतात, त्या परीक्षेत जो उतरेल, जो त्यांची परीक्षा पास करेल, जो त्यांच्या परीक्षेत उत्तीर्ण होईल त्याला स्वामी आपले भक्त मानतात, त्यालाच खराच स्वामी भक्त म्हटलं जातं. म्हणून सांगते, स्वामी भक्त होणं एवढं सोपं नाही. तुम्हाला रोज काही जमलं नाही तरी उठता बसता, काम करताना, प्रवास करताना, दिवसभरामध्ये जितकं तुम्हाला जमेल तितकं तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. नामस्मरणात इतकी ताकद आहे, जो स्वामी भक्त स्वामींचं नामस्मरण करतो त्याला माहिती आहे की या नामस्मरणामध्ये किती ताकद आहे. जो स्वामी भक्त स्वामींचं नामस्मरण करतो त्याला आयुष्यात कधीच काही कमी पडत नाही. त्याच्या आयुष्यात सुख, समाधान, सगळं भेटत असतं. आता आम्ही जेव्हा अक्कलकोटला दर्शनासाठी गेलो होतो तेव्हा आम्हाला नैवेद्य आरती मिळाली आणि ही नैवेद्य आरती मला तुम्हाला दाखवायची होती, म्हणून ही खास क्लिप तुमच्यासाठी मी काढली आहे. असं बघा, आम्हाला एका बाजूला उभं करून नैवेद्य आरती सगळीकडे दाखवण्यात आली. पहिला स्वामी महाराजांना नैवेद्य ठेवला, नैवेद्य आरती झाली आणि मग गोल रिंगणांमध्ये ही नैवेद्य घेऊन ही आरती फिरवण्यात आली. आता ज्यांना कोणाला अक्कलकोटला जायला जमलं नसेल त्यांच्यासाठी खरंच हा खास व्हिडिओ मी बनवला आहे. त्यांना स्वामी महाराजांचं दर्शन घेता यावं का. बघा, काही जणांना काही प्रॉब्लेम असतो, काही अडचणी असतात, तर त्यांना अक्कलकोटला जायला जमलं नसेल त्यांच्यासाठी खरंच हा खास व्हिडिओ. स्वामी महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे, स्वामी महाराजांना त्यांचं दर्शन द्यायचं असेल तर ते कोणत्याही रूपात आपल्याला दर्शन देतात. तसंच तुम्हाला या व्हिडिओद्वारे दर्शन स्वामी महाराजांनी दिलं आहे असं समजा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मी जेव्हा वटवृक्ष मंदिरात म्हणजे अक्कलकोटला वटवृक्ष मंदिरात मी स्वामी महाराजांचं नामस्मरण करत होते आणि हे नामस्मरण करत असताना माझ्यासमोर एक कुत्रा येऊन बसला आणि तो कुत्रा बसल्यानंतर मी त्याला एक पेढा खाऊ घातला. नामस्मरण करता करताच मी त्याला एक पेढा खाऊ घातला. नंतर तो उठायचं परत जायचं, त्याला बाजूची लोकं मारत होती, म्हणजे बाजूला ढकलत होती, पण तो जायचं नावच घेत नव्हता. तो माझ्यासमोरच इतका छान बसून राहिला होता. तर बघा, स्वामी महाराजांना जर आपल्याला दर्शन द्यायचं असेल तर ते कोणत्याही रूपात आपल्याला दर्शन देतात, फक्त ते संकेत आपल्याला समजले पाहिजेत. बघा, देवतांचे म्हणजे देवांचे, गुरूंचे काही संकेत असतात, ते आपल्याला संकेत जर समजले तर तुम्हाला साक्षात भगवंताचं, आपल्या गुरूंचं दर्शन नक्की होतं. तुम्हाला ज्या काही अडचणी असतील, तुम्हाला ज्या काही समस्या असतील, एकदाच तुम्ही स्वामी महाराजांना सांगा. बघा, तुम्ही अक्कलकोटला तुम्हाला जायला जमलं नाही, ठीक आहे, तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या देवघरासमोर बसून फक्त तुमच्या देवघरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो पाहिजे, ह्या फोटोसमोर बसून, मूर्तीसमोर बसून तुम्ही स्वामी महाराजांना तुमच्या मनातील अडचण, तुमच्या मनातील समस्या जर सांगितली तर खरंच तुम्हाला स्वामी महाराज नक्की तारून नेणार आहेत. हा होता चोळप्पा महाराजांचा वाडा. बघा, थोड्याशाच क्लिप काढल्या आहेत, तिथं जास्त म्हणजे व्हिडिओ काढता येत नव्हता, त्यामुळे छोट्या छोट्या क्लिप मी तुमच्या समोर किंवा तुमच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत. ही विहीर होती बघा, ह्या विहिरीचं एक सत्य आहे, पण या व्हिडिओद्वारे मला तुम्हाला सांगता येत नाही. मी या विहिरीवर तुम्हाला एक छानसा व्हिडिओ बनवणार आहे आणि त्याची माहिती खरंच छान सांगणार आहे. तर अशा छोट्या छोट्या क्लिपा मी तुमच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत, जेणेकरून तुम्हाला स्वामी महाराजांचं दर्शन होईल, आपल्या महाराजांचं दर्शन होईल, अक्कलकोटचं दर्शन होईल. त्यासाठी आता स्वामी महाराज तुमच्या आयुष्यातील अडचणी, ज्या काही समस्या असतील त्या सगळ्या सोडवतील, तुम्हाला नक्की मार्ग दाखवतील. फक्त विश्वास ठेवायचा आहे. बघा, तुम्ही कोणतीही सेवा करत असाल किंवा पूजापाठ करत असाल तेव्हा ते करताना तुम्ही जेव्हा विश्वास ठेवताल की नाही, मी ही सेवा करत आहे आणि या सेवेने माझ्या मनातील जी काही इच्छा आहे, माझ्या अडचणी आहेत त्या पूर्ण होणार आहेत, तर तुम्हाला ते सेवेचं फळ नक्कीच मिळणार आहे. फक्त एक नेहमी लक्षात ठेवायचं आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, ह्या वाक्याने तुमचं आयुष्य, तुमचं जीवन खूप छान पद्धतीने सुधारणार आहे, छान बनणार आहे. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला खरंच नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझा चॅनल हा नवीनच आहे आणि तुम्ही पण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे जे काही माझे नवनवीन व्हिडिओ असतील त्याची माहिती, त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवलं जाईल. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.